उसाच्या ट्रॅक्टरखाली सहावीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू. नागरिकांचा संताप उसळला. ट्रॅक्टर चालक मोठ्या आवाजात गाणी वाजवतात. गाण्याच्या आवाजामुळे अपघात घडतात. निफाड तालुक्यातील कसबे सुकणे येथे घडलेल्या भीषण अपघातात सहावीचा विद्यार्थी वंश कर्डक, वय बारा, याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. रेल्वे स्टेशनकडून येणाऱ्या उसाने भरलेल्या डबल ट्रॉली ट्रॅक्टरने वंशला चाकाखाली गेल्याने सुमारे शंभर फूट फरफटत नेले. या भीषण अपघातात मुलाच्या पायाचे मांसही रस्त्यावर पडले होते. रक्ताचा थारोळा आणि मुलाचा मृत्यू पाहून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सकाळच्या सुमारास वंश रस्त्याने जात असताना मोठ्या आवाजात गाणी वाजवत येणाऱ्या ट्रॅक्टर ड्रायव्हरला वळणावर समोरील साईड दिसली नाही. वळणावर झाडी वाढलेली, रस्ता अरुंद, गतिरोधक नाही, या सर्व कारणांमुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि दुर्दैवी अपघात घडला. अपघातानंतर आईने वंशला रक्ताच्या थारोळ्यात मुलाला मांडीवर घेताच वंशच्या माय माऊलीचा आक्रोश. तिचा हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश पाहून नागरिक अस्वस्थ झाले. संतप्त नागरिकांनी रस्त्यावरील झाडी झुडपे हटवण्याची तसेच त्या वळणावर तातडीने डिव्हायडर लावण्याची मागणी केली आहे. वंशला प्रथम पिंपळगाव बसवंत येथील खासगी रुग्णालयात, नंतर आडगाव मेडिकल कॉलेज येथे हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. कर्डक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रस्ता रुंद करावा, ब्लॅक स्पॉट घोषित करून कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात. ही दुर्घटना कसबे सुकणे परिसराला हादरवून गेली असून आताच उपाययोजना न केल्यास अजून किती बळी जाणार असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. इंडिया न्यूज चोवीस ताससाठी योगेश कर्डिले, निफाड.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, इंडिया न्यूज चोवीस तास.